आपल्याला माहित आहे, मस्साजोगचे सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू आपल्यासोबत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी गडाच्या पायथ्याशी मनोज जरांगे जे मराठा योद्धा आहेत, जे मराठाचं मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आझाद मैदानावर चाललेले आहेत, यांच्यासोबत धनंजय देशमुख आपल्यासोबत आहेत. प्रथमतः शिवजन्मभूमीत मी स्वागत करतो. मराठ्यांच्या हा जो लढा आहे मनोज जरांगे पाटलांचा, हा लढा कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या शिवजन्मभूमीचं तुम्ही दर्शन घेऊन या ठिकाणी आझाद मैदानाकडे चाललाय. काय भावना आहे? राजांचं तुम्ही दर्शन घेताय.
आम्ही दर्शन घेऊन हीच प्रार्थना करणार आहोत की जो संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो हा लढा उभा केलेला आहे, हा लढा अंतिम टप्प्यात आहे.
तो विषय तुम्ही म्हणले विचारलं नाही का?
अठ्ठावन्न लाख पोलीस बंधू जे दाखले सापडलेले आहेत आणि या सगळ्यांच्या आधारे आता ज्या रास्त मागण्या आहेत, ज्या की मागच्या वेळेस याचा अध्यादेश काढू म्हणून दादा मुंबईतून वाशी या ठिकाणावरून परत गेलेले होते, आणि त्याच मागण्या घेऊन आत्तासुद्धा हे सगळे मराठा सेवक मनोजदादा आलेले आहेत.
मी नाही गेलो, ते नाही गेलो, विचारले दादा.
त्या मागण्या मान्य कराव्यात आणि या लढ्याला यश प्राप्त करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
शासनाचा आता म्हणजे शासन कुठेतरी त्यांच्यासोबत चर्चा करायला पुढे येते किंवा शासनाचे प्रतिनिधी म्हणून मनोज जरांगे पाटलांबरोबर काही प्रतिनिधी मंत्री म्हणून या ठिकाणी येणार असं बोललं जात होतं. काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते सगळे अधिकार आणि त्या सगळ्या जो निर्णय घेण्याचा आहे विषय तो आदरणीय मनोजदादांचा आहे. आता यावर तिकडून काय निरोप आला आहे आणि दादांची इकडून काय प्रतिक्रिया आहे हे आपल्याला सगळ्याला बघण्याचा विषय आहे आणि आपण तो दुपारपर्यंत त्या सगळ्या गोष्टी कळतील, पण पण ते सगळ्या गोष्टी मनोजदादांना माहीत आहे, म्हणजे दादाच सांगतील त्यावेळेसच आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती होणार.
या आंदोलनाच्या नियोजनामध्ये तुम्ही आहात का आणि त्यांच्यासोबत तुम्ही आंतरवालीपासून इकडे आहात, शेवटपर्यंत जाणार आहात का? काय भूमिका असेल आपली?
हां, एक मराठा सेवक म्हणून आम्ही वेळोवेळी दादाचं जे हे सगळ्या संघर्षाचं विष संघर्ष जो आहे किंवा वेळोवेळी आंदोलनं, बैठका, सभा ज्या आहेत, आम्ही एक मराठा सेवक म्हणून सहभागी आहोत आणि आज देखील एक मराठा सेवक म्हणून आम्ही आंतरवालीतून निघालो आहोत. तेच मुंबईपर्यंत आम्ही सोबत असणार आहोत आणि ही साथ शेवटपर्यंत आम्ही देणार आहोत.
काय भावना आहे तुम्हाला? आत्मविश्वास आहे सरकार साथ देईल, सरकार आरक्षण देईल, काय सांगाल?
नाही, आमची मनोमन इच्छा आहे किंवा मनोमन प्रार्थना करतो आम्ही इथं शिवनेरीवर आलेलो आहोत. आपण देखील आमची प्रार्थना असेल की जो हा लढा आहे त्या लढ्याला यश प्राप्त व्हावं, यश द्यावं, अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच शिवजन्मभूमीची माती कपाळाला लावल्यानंतर यश मिळेल, हा लढा आम्ही जिंकू असा विश्वास धनंजय देशमुख यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, किल्ले शिवनेरी.